मच्छिंद्र रामा यादव, सामाजिक कार्यकर्ते, राहणार ओझर खुर्द, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांच्या लोकशाही मार्गाने लाक्षणिक उपोषण बुधवार दिनांक 1/1/2025 पासून प्राप्त कार्यालय संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे चालू झालेले आहे. त्यांची रस्त मागणी अशी आहे की तंबाखूमुळे जर माणसाला कॅन्सर होतो तर गायीमुळे कॅन्सरसारखा आजार बरा होतो. त्यामुळे संगमनेर येथील मालपाणी उद्योग समूहाचे कारखान्यात तंबाखू पोळीवर टाकलेले गाय नावाचे शब्द व गायीचे छायाचित्र पाठवण्यात यावे. यासाठी मी लोकशाही मार्गाने एक दिवसासाठी लाक्षणिक उपोषण करीत आहे. या उपोषणाची दखल न घेतल्यास आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत शासनाने कारवाई न केल्यास साखळी उपोषण करण्यात येईल असे संबोधले आहे.
भारतातील जनतेला सांगण्यात कळवण्यात येते की हे निवेदन मी सदर निवेदन मी आमच्या गावातील एका महाराजांना देण्यासाठी गेलो असता महाराजांनी मला प्रत्युत्तर कसं दिलं की तू संगमनेर तालुक्यातील एक कत्तलखाना बंद करून दाखव. तर मी त्यांना न बोलता परत आलो. पण माझे प्रामाणिकपणे अशी सांगण्याची इच्छा आहे की मुस्लिम समाज हा जगामध्ये प्रामाणिक समाज आहे. त्यांचा तो व्यवसाय मटणाचा व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायात परदेशातून त्यांना मागणी असते. परदेशातून मागणी केल्यानंतर पेट्रोल पाण्याला त्यांना पैसे भेटतात आणि पैसे भेटले त्यांची जी उपजीविका चालते. हिंदू धर्मापेक्षा, आमच्या धर्मापेक्षा मुस्लिम धर्म हा सर्व जगामध्ये प्रामाणिक धर्म आहे. त्यांचे तुम्ही नमाज पाडण्याची स्थिती बघा, दिवसातून 5 वेळा ते मोहम्मद पैगंबरचा नमाज पाडतात. अहो त्यांचं दुकान जर असलं, त्या दुकानामध्ये जर एखादं गिराईक गेलं तर त्या गिराईक नमाजाचा जर टाइम झाला तर ते लगेच सांगणार, बाबा हो नमाज झालाय, दुकानाचा तुमचा कोटीचा धंदा असू दे, ते करणार नाही. आणि मी सर्व संत लोकांना, महाराज लोकांना विनंती करून सांगतो की या समाजाचा अपप्रचार तुम्ही टाळा. आणि माझं जे निवेदन आहे गायी संदर्भात, महानुभाव पंथामध्ये ललित प्रभू, चंद्रप्रभू यांनी अशी शिकवण दिलेली आहे की तुमच्या धर्मामध्ये, आपल्या धर्मामध्ये जी वस्तू आपली आहे तिला आपलीच म्हणायची आणि जी दुसऱ्याची आहे ती आपली म्हणायची नाही. तर या धर्मामध्ये सांगितल्याप्रमाणे मालपाणी साहेब हे सुद्धा माझे आईबाप आहे, त्यांना मी विनंती करतो की आपण हिंदूंच्या खांद्यावर बंदूक ठेवलेली आहे. तंबाखू हे प्रॉडक्ट हे तुमचंच आहे, तुम्ही तुमच्या प्रॉडक्टला तुमचंच म्हणा, परंतु तुम्ही आमच्या हिंदूंच्या हिंदूंच्या खांद्यावर बंदूक ठेवून आमच्या गायीचा अपप्रचार चालवलेला आहे. गाई आणि आई ऐकायला जरी दोन वेगळे शब्द असले तरी ते एकच आहे. आणि असं तुम्हाला सांगू इच्छितो की एखादी स्त्री जर दवाखान्यात डिलिव्हरी झाली, शिशुला जन्म दिला, तिला जर दूध नसलं तर डॉक्टर सांगतात की तिला गाईचं दूध पाजा. गाईचं दूध शिशुला पाजल्यानंतर अहो कुत्री, मांजरी, शेळी, डुकरं हे सुद्धा ते दूध देतात, परंतु बाळाला दूध हे गाईचंच का दिलं जातं? अहो शासनाने, या भारत सरकारने या गाईला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे. आमच्या हिंदूंचं ते दैवत आहे. गाईच्या अंगामध्ये 33 कोटी देव असतात असं पूर्वजांचं म्हणणं आहे, हिंदू धर्मे म्हणणं आहे. आणि गाईचा अजून विशेषतः सांगण्यात गेल्या तर गाईचे पंचगव्य बघा, गोबर, मूत्र, श्रीखंड, दही असे असे पंचगव्य आहेत. यांचा अधिक अधिक शेतकऱ्यांना सुद्धा लाभ होतो. या लाभामध्ये गाईचं शेण हे एक कीटकनाशक आहे, त्याची फवारणी करतात. आणि आमच्या डॉक्टर बाबासाहेबांच्या रमाबाई गाईची गौरी थापून परदेशामध्ये बाबासाहेब शिकत असताना गौऱ्या विकून त्यांना मनी ऑर्डर पाठवत होते आणि बाबासाहेबांना मदत करत होते. याच मदतीने बाबासाहेब या गाईच्या पुण्याईने बाबासाहेबांनी या भारत देशाचं संविधान लिहिलेलं आहे. मी माझ्या मालपाणी मायबापांना सांगतो की माझ्या हिंदू धर्मियांची गाय आहे, हे चिन्ह, गाईचं नाव आणि गाईचं सिम्बॉल हे वगळून टाका, हीच विनंती करतो. पाया पडून सांगतो, माझ्या गाईला तुम्ही बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका. गाईचं महत्व अनन्यसाधारण आहे. अहो कोरोनाच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो, गौरी पेटवल्याने हवेतील जी नकारात्मक शक्ती आहे ती सुद्धा नष्ट होते. कोरोनाच्या काळामध्ये याच गाईचं एक तोळा तूप जाळल्याने, या हवेमध्ये जवळजवळ 1 टन ऑक्सिजन शुद्ध असा पैदा होतो. परंतु या माझ्या गाईचा, माझा जन्मही झाला नव्हता तेव्हापासून गाईचं नाव हे मालपाणी दादांनी वेगळा प्रचार चालवलेला आहे. तरी मला त्यांची एकच विनंती, हात जोडून कळकळीची विनंती करतो की त्यांनी माझ्या आईचं, माझ्या गाईचं अपप्रचार टाळावा. त्यांचा सुद्धा शेल त्यांनी मालपाणी नावाने चालू करावा. मी त्यांना हीच कळकळीची विनंती करतो. मित्र हो, मी तुम्हाला एवढं सांगतो, हातापाया पडून सांगतो की मला तुम्ही सपोर्ट केला तर ह्यो मुद्दा सुद्धा सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही, ही तुम्हाला विनंती करतो. आणि माझ्या पत्रकार बांधवांनी माझ्या बातम्या बितम्या सगळ्या लावत चला, ही विनंती आहे तुम्हाला. धन्यवाद.
आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार. करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.